वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. नाशिक पंचवटी येथे के के वाघ कॉलेज समोर पवार गार्डनमध्ये जीवन गौरव पुरस्कार सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न. दिनांक 29/6/2025 रोजी मनुमानसी महिला बहुउद्देशीय सेवाभावी संस्था आणि महावीर इंटरनॅशनल यांच्या संयुक्त विद्यमाने 29 जून रोजी जोशी नर्सरी शेजारी व के के वाघ कॉलेज समोर, मुंबई आग्रा हायवे, नाशिक 3 the Pawar गार्डनमध्ये जीवनगौरव पुरस्कार सन्मान सोहळ्याचे आयोजन केले होते. त्यामध्ये भगूरचे डॉक्टर श्याम जाधव, वंदे महाराष्ट्र मीडिया उत्तर महाराष्ट्र प्रतिनिधी यांना जीवनगौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. श्री रामचंद्र ताठे साहेब, वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडियाचे नाशिक जिल्हा उपसंपादक यांनाही जीवनगौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. अशोक पगारे, वंदे महाराष्ट्र मीडिया प्रतिनिधी यांनाही जीवनगौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. असे हे वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडियाचे तीन रत्न यांना जीवनगौरव पुरस्कार प्राप्त होताना खूप आनंद होत आहे. मनुमानसी महिला बहुउद्देशीय सेवाभावी संस्था आणि महावीर इंटरनॅशनल नाशिक या दोन्ही संस्था सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करत आलेल्या आहेत. मनुमानसी संस्था सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक, आरोग्य, महिलांचे सबलीकरण यावर कार्य करते. अनाथ आश्रम, वृद्धाश्रमसाठी सतत दोन्ही संस्था कार्यरत आहेत. मनुमानसी संस्था आणि महावीर इंटरनॅशनल नाशिक यांच्या वतीने समाजासाठी आदर्श असलेले 50 वर्ष पुढील ज्येष्ठ नागरिक यांच्यासाठी जीवनगौरव पुरस्कार मान्यवरांच्या हस्ते प्रमुख अतिथी डॉक्टर शेफालीताई भुजबळ, सुनील पवार सर, पोलीस निरीक्षक क्राईम ब्रँच नाशिक, महंत भक्ती चरणदास जिल्हा महाराज, राम डावरे सर, CA doctor Vitthal Singh Thackeray sir, मेघाताई राजेश शिंपी, मनुमानसी संस्थापिका अध्यक्ष डॉक्टर अनिल नाहार, महावीर इंटरनॅशनल नाशिक, श्रीमती मंजू जखाडी, कार्याध्यक्ष नाशिक या मान्यवरांच्या हस्ते ट्रॉफी, सर्टिफिकेट देऊन मान्यवरांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करत आहेत अशा 70 बंधूंना सन्मानित करणार आहोत. ही माहिती महावीर इंटरनॅशनलचे अध्यक्ष डॉक्टर अनिल नहार, मनुमानसी संस्थेच्या संस्थापिका सौ मेघाताई राजेश शिंपी, कार्याध्यक्ष मंजू जखाडी यांनी दिली आहे. तरी सर्वांची या कार्यक्रमाला उपस्थिती होती. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी रमेश गिरी, नाशिक. वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.